हो, माझ्या जीवनाची फार म्हणजे खराबी केली या माणसाने माझ्या जीवनाची. चालता येत नाही मला, भाकर जात नाही, अन्न जात नाही, फार वाईट वाटते. आणि आमचे नातेवाईक होते ना, ते चोरकर, त्यांचा सुद्धा पाय त्यांनी शेवटी तसंच केलं. मालेगाव तालुक्यातील जीवन हॉस्पिटल विलास चोरडिया हा डॉक्टर याने जर मला 30-35 लाख रुपये लागले तर असे कैक लोकांचे घरं जर उद्ध्वस्त होतील, त्याच्यापेक्षा या दवाखान्यावर बहिष्कार टाका आणि गव्हर्नमेंटने याच्यावर काहीतरी बंदी आणली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. तर एवढीच माझी विनंती आहे की कृपया करून या दवाखान्याला काहीतरी कारवाई झालीच पाहिजे.
काय नाव आहे हॉस्पिटलचं?
काय?
हॉस्पिटलचं नाव?
जीवन हॉस्पिटल. तर हा बंद झालाच पाहिजे, नाही तर मग काहीतरी कारवाई झालीच पाहिजे. हॅलो, माझे नाव हिरालाल भीमराव काशीद, राहणार लेंडाणे. मी नॉर्मल पडल्यामुळे मला मुलांनी जीवन हॉस्पिटल येथे दाखल केलं. दाखल केल्यानंतर योजनेमध्ये त्या भाऊने माझ्याकडून आधार कार्ड, रेशन कार्ड घेतलं आणि 2-3 लाख रुपये मंजूर केले आणि त्या टायमाला मला OTPमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घातलं. तर त्याने माझी नस कापून टाकली. नस कापल्यानंतर मी बोललो, मला तिथे कळ निघाली. ते म्हणे, डॉक्टर तुम्ही आहेत का आम्ही? तर ते असे बोलले आणि मला 13 दिवस त्यांनी ॲडमिट केले. ते धुंचून टाचे मारून परत रक्त चालायचं, ते डबे डबडे भरायचे. मी त्यांना बोलायचो तर ते सब्जल टाकून, वरून सब्जल टाकून पट्टी मारायची आणि ते रक्त घट्ट होऊन जायचं. 2-3 दिवस थांबायचं, पुन्हा चिरकांड्या यायच्या, पूर्ण दवाखाना भरून जायचा, तिथल्या लोकांना सर्वांना माहिती. आणि शेवटी मी चक्कर येऊन पडलो. पडलो तर त्याने ॲम्ब्युलन्स केली आणि मला नाशिक येथे त्याने स्वतःच माझ्या मुलाला बसून नेलं. आणि नेल्यानंतर तिथं 7-8 डॉक्टर होते, त्यांनी 60,000 रुपये घेतले आमच्यापासून. पण कवडीचं ना काही काम करता 60,000 सुद्धा त्याने ते घेतले. आणि घेतल्यानंतर घाबरला आणि मला त्याने ज्युपिटरला फोन लावला. फोन लावल्यानंतर तिथे गेलो तर माझ्या मुलांपासून 6 लाख रुपये डिपॉझिट मागायचे, 7 लाख रुपये. तर त्याच्यानंतर मी त्या दवाखान्यात जवळजवळ 19 दिवस ॲडमिट होतो. माझी गॅरंटी नव्हती, कोमामध्ये 5 दिवस होतो आणि माझी रक्तपुरवठा नस कापून याने माझ्या शरीराचा सत्यानाश केला, केला तर केला आणि माझ्या संसाराचा सर्व उद्ध्वस्त केला. मला 30-35 लाख रुपये लागून मी बजरंग दलचा माणूस असून, बजरंग दल सेवा संघ याचा माणूस असून मी गोमातेची सेवा करतो आणि सेवा करणाऱ्या माणसाला माझ्या गायींचा सुद्धा आंबरडा फुटला आणि चारा नव्हता. मला अक्षरशः रडू यायचं, रडू यायचं. मी माझ्या पलंगावर, मला दादा भुसे साहेबांचा फोन आला तर माझ्या भाषाने कानाला ऐकलं, मी माझ्या कानाला लावला की आमचे काशीद बाबा यांच्यावर लक्ष ठेवा आणि नाही तर मालेगावसारखं जगून द्याल, असे आमचे भुसे साहेब 4-4 वेळाला फोन करायचे आणि त्या दवाखान्यावाल्यांनी दखल घेतली माझी. तर त्या बी अजून माझा हात वर होत नाही. परंतु एका प्रकारचा हा डॉक्टर नसून मी तर म्हणतो कसंही आहे की माझा आज संसाराचं पुरं राख लावून टाकली याने. तर एवढंच माझे दोन शब्द विनंती सरकारला की काहीतरी करा.